सी एस आर उपक्रमाअंतर्गत ए you small finance बँकेतर्फे देगलूर आणि नायगाव तालुक्यात पाचशे जीवनावश्यक वस्तूंचे पॅकेट वाटप. मागील महिन्यात नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन जनजीवन विस्कळीत झाले होते. यामध्ये अनेकांचे संसार रस्त्यावर येऊन मोठे आर्थिक नुकसान झाले होते. तसेच घरातील संसार उपयोगी वस्तू पाण्यात वाहून गेल्या होत्या. ही संबंध परिस्थिती लक्षात घेता नेहमी अशा संकटकाळात आपण समाजाचे काही देणे लागतो ही परोपकारी जाणीव ठेवून ए you small फायनान्सतर्फे सी एस आर उपक्रमाअंतर्गत जीवनावश्यक वस्तूंचे वाटप कार्यक्रम दिनांक सहा सप्टेंबर रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता नांदेड जिल्ह्यामधील कुरुडगी बुद्रुक या गावी आयोजित केला होता. यावेळी सरपंच शंकर पाटील, चेअरमन मधुकर पाटील, बँकेचे वरिष्ठ अधिकारी सतीश शेटे, दिगंबर घुले, वामन सोनटक्के, शाखाधिकारी संजय जुरावाड, शिवराज मडेप्पा आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बँकेचे वरिष्ठ अधिकारी सतीश शेटे, दिगंबर घुले, वामन सोनटक्के यांच्या हस्ते बाधित गरजू रुग्ण नागरिकांना प्रातिनिधिक स्वरूपात ऐंशी जीवनावश्यक वस्तूंचे पॅकेट वाटप करण्यात आले. तर उर्वरित चारशे वीस पॅकेट बँकेच्या देगलूर आणि नायगाव तालुक्यातील शाखातर्फे टाकळी, वळग, मंडगी, नरंगलसह पस्तीस गावातील गरजूंना बँकेच्या कर्मचारी यांच्या हस्ते घरोघरी जाऊन वाटप करण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे अधिकारी दिगंबर घुले यांनी दिली.